मित्रांनो, या ठिकाणी नागपूर वर्ध्याहून आलेले आहेत घेण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सबस्क्रायबर आहेत आपलेवाले.
या इकडे या पळण पुढे या.
या इकडे पैलवान, आपले सबस्क्रायबर आहेत ते भेटले आपल्याला ते पहिले.
भेटले का?
हो.
या एक नोट ना वासरे घेऊन जा. सकाळी सकाळी बोनस टायमाला देणार तुम्हाला. तुम्हाला पटलं तर घ्या. एक लक्ष मी द्या फक्त. त्यांचा सल्ला चालू आहे.
बरोबर.
मोकळे सोड दोघं वासरं सोड मोकळे. त्यांना जरा असं वाटलं थंडी येते.
क्या बोलते सेठ? क्वालिटी मस्त मित्रांनो वर यांची, दोघे एक सारख्यात.
हे पुढे घे. ए बाबल्या आकडे बघा वासरांची दहशत. फुल रेसिंग ते दोघं वासरा.
एक नंबर आहेत ना. कसे दाताला कसे सेठ?
दाताला दुशे.
दुसरं आहे काय?
हा,
बरोबर. दोघे सारखे वर आहे मित्रांनो, आलेले आहेत वर्ध्यावरून या ठिकाणी शेतकरी.
फुल रेसिंग ते दोघं वासर.
समजेल तर व्यवहार कसा होतो मागतील तर.
एकच नंबर वासर आहे दोघं आणि फुल रेसिंगचे दोन दोन दात दात वासर आहे आणि क्वालिटी एकदम आहे.
एक नंबर क्वालिटी. बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे.
फुल रेसिंगचे गिरेक कमी आहात, देऊन टाकू आपण कमी जास्त.
हो, आज शांत आहे बाजार जरा,
बघा वासरांची दहशत बघा.
बाजार जरा शांत आहे आज.
असं उभं राहा तिकडे. पुरा आहे बस, राहू दे वासर दिसू दे. हा बघा वासरा.
क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, दोन दोन दात आहे, एक नंबर आहेत,
ए तू इकडे राह. बस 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 बस. आणि गरीब आहे वासर शेवटी.
एकदम गरीब आहेत.
हा गरीब बी आहे आणि सत्रे बी आहे.
हो
वातावरण जरा गरमामुळे थंड वातावरण झालं पूर्ण.
बरोबर.
बरं दोघं वासर पुढे घ्या बरं असे. चला घ्या बरं पुढं, चला घ्या बरं.
हो चला. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा गोऱ्यांची, एक नंबर क्वालिटी.
आणा इकडे वापस.
फुल करंट एकदम, दोन दोन दात आहे आलेले.
आणा आणा, चला चला चला, घ्या टाइम वापरे दोघं बी.
समजेल जरा बाजार शांत असल्यामुळे गिऱ्हाईक नाही आज.
चला, पळ पुढे.
हे पहा शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. आता आपल्याकडे हे पंधरा बैल आहेत सगळे, म्हणजे सात जोड्या आहे आणि एक एक्स्ट्रा आहे.
पंधरा बैल आणलेले आहेत. हो हो बरोबर,
तर आपल्याला आज मनापासून शेतकऱ्याला द्यायचे.
देऊन टाकायचे आज.
हे फक्त सहा सात आहे.
सहा सहा दाते दोघे, बरोबर.
हा, वखराला गाड्याला चालू आहे. फक्त एकसष्ट हजाराला आहे.
एक साठ हजाराला द्यायचे आपल्याला हे.
हो, एकसष्ट हजार द्यायचे.
बरोबर, फुल कामाची गॅरंटीचे ते.
हे हे पण सहा सात आहे.
हे सहा सहा दाते ते
हा, हे द्यायचे एक्क्याऐंशी हजाराला.
एक्क्याऐंशी हजाराला आपल्याला द्यायचे मित्रांनो.
हा चार दात आहे, हा सहा दात आहे.
चार दात सहा दाते या, बरोबर, एक्क्याऐंशी हजाराला.
हो, एक्क्याऐंशी हजाराचे. हे एकाहत्तर हजाराचे.
हे एकाहत्तर हजाराचे ते
दोघं एकाहत्तर हजाराचे.
दोघी एकाहत्तरचे, फुल गॅरंटीच्या, कामाची गॅरंटी वगैरे, बरोबर.
हे हो, गॅरंटी. वखराला गाड्याला चालू आहे. एकसष्ट हजार, एक्क्याऐंशी हजार, एकाहत्तर हजार, हे पासष्ट हजाराचे फक्त.
हो, एक्क्याऐंशी हजार, एकाहत्तर हजार, हे पाच साठ हजारचे आहेत. एक सारखे आहेत भाऊ भाऊ आहेत, सहा सहा आहेत, गावरान खिल्लार आहेत, फुल गॅरंटीचे एकदम.
हे सहा सात आहे, गावरान आहे. वखराला गाड्याला चालू आहे. फक्त पासष्ट हजाराचे.
पासष्ट हजाराला द्यायचे मित्रांनो.
ते सांगायचे पंच्याण्णव नव्वद आहे.
हो, एक्क्याऐंशी हजाराला आहे, बरोबर, फुल गॅरंटीचे,
हे एक्क्याऐंशी हजार रुपयाला सोडू. हो, दोघं कामाला चालू आहे. सहा सहा दात करदात बैल एक्क्याऐंशी हजाराचे. आणि हे पंच्याहत्तर हजाराला आहे फक्त.
बरोबर. हे पंच्याहत्तरला आहे.
सांगायचे नव्वद पंच्याण्णव ऐंशी ऐंशी आहे, फक्त पंच्याहत्तर हजाराला द्यायचे.
हो, हे पंच्याहत्तरला द्यायचे आपल्याला, बरोबर.
हा, हे झाल्या सात जोड्या.
हो
एक दोन तीन चार पाच सहा, सहा जोड्या झालेल्या आहेत.
हो,
या इकडं ही फक्त आता हे चार चार तास वासर आहे.
हे चार चार जाते ते.
हे मद्रासी आहे. हे गाड्याला वखराला झुकून देऊ आपण.
हे मद्रासी मित्रांनो, चार चार जात, गाडी वक्कर चालू.
हे फक्त सांगायचे सत्तर एकाहत्तर आहे.
हो, हे पासष्टला द्यायचे आपल्याला, सांगायला सत्तर एकाहत्तर हजार रुपये, बरोबर.
हे पासष्ट हजार रुपयाला द्यायचे. हा, हे फक्त पासष्ट हजाराचे. हा एकतीस हजाराचा आहे. आपण गाड्याला वखराला चालू आहे.
हो, एकतीस हजाराचा आहे का?
एकतीस हजार रुपयाचा आहे फक्त.
फक्त एकतीसला.
हा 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 सव्वीस हजाराचा आहे गावरान.
हा गावरान आहे, बरोबर, सव्वीस हजाराला.
आता हे शेतकऱ्याचे आलेले ते सत्तर एकाहत्तर हजार रुपये सांगताय.
हो बरोबर,
हा, पण हा एकाहत्तर हजार रुपयाला देऊ फायनल.
एकाहत्तर हजाराला यायचं आपल्याला,
एकाहत्तर हजाराचा आहे फक्त. वणी दिंड नाव सांगा बाबा तुमचं.
एकाहत्तर हजार. नाव सांगा आपल्याला, इकडे या.
बाबा नाव सांगा.
सोडू नका.
पुढे या,
नाव नाव बाबा भाई.
पुढे या.
बाबाले दम बैल.
हे दोघं वासरं आपल्या भरोश्यावर आणले त्यांनी.
हो
ते एकाहत्तर हजार सांगताय आणि व्यवहार त्याचा होणार आहे.
बरोबर, शंभर टक्का.
त्यांना वस्तू आपल्याकडून पटली तर देणार आहे आपण, नाही तर दोघं वासरं घेणार आहे.
हो, दोन टक्का.
तुमचं नाव सांगा, इकडे या पुढं.
नाव सांगा बाबा आपलं.
पांडुरंग पुंजाची थेटी, पुंजाची थेटी,
पांडुरंग पुंजादी
पांडुरंग पुंजाजी थेटे.
थेटे,
गाव कोणतं तुमचं?
नाळेगाव,
नाडेगाव.
नाळेगाव.
तालुका दिंडोरी,
नाळेगाव, तालुका दिंडोरी, वणी दिंडोरी,
हो हो बरोबर.
जिल्हा नाशिक.
नाशिकहून आलेले आहे ते.
हो हो हो, पंचवीस हजाराचे म्हणताय, बरोबर.
एकाहत्तर हजार म्हणताय, याचे पंचवीस हजार म्हणताय. हा, आता शेतकऱ्यांनी जर घेतलं तर आपल्याच नंबरावर येणार आहे.
याचे एकाहत्तर. हो, शंभर टक्का.
हा, कोणी घेऊ शकतं.
हो,
आणि शर्यतीला चालू आहे वासरू.
शर्यतीला चालू या, बरोबर.
हा, देणार कमी जास्त करून. एकाहत्तर सांगायचे, कमी जास्त करून द्यायचं आपल्याला.
हो बरोबर.
याचे पंचवीस हजार सांगताय, हा एकवीसला द्यायचा आहे फायनल.
याचे पंचवीस सांगतायत, एकवीसला द्यायचा फायनल आपल्याला, बरोबर.
हो, एकवीस हजाराला द्यायचा आहे.
आता एवढे बैल आहे अवेलेबल आपल्या जवळ, जे शेतकऱ्यांना घ्यायचे असतील यांची बोली करून देऊ आपण, कामाची बोली.
बरोबर. फुल गॅ कामाची गॅरंटी असणार यांचीवाली.
हो,
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर कामाच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो छोटू शेड यांच्याकडे. एक नंबर जोड्या आहेत बाजारामध्ये, पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोड्या आहेत. मागून तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवला आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकता.
चला किमती देऊ आपण.
घेतल्या ना तर पाहू शकता आपण जोड्यांची क्वालिटी वगैरे चांगली. आता हे मद्रासमध्ये आहेत, यांची किंमत आपल्याला सांगितली व्हिडिओच्या माध्यमातून. बाजार जरा शांत आहे मित्रांनो आजचा.
हे बघा, हा सतरा हजार शंभराचा आहे.
हो, सतरा हजार शंभरचा आहे.
हो, हा चार दाती आहे,
बरोबर, शं सतरा हजार शंभरचा.
शंभराचा आहे फक्त, सतरा हजार शंभर, चार दाती.
बरोबर, स्वस्त आहे आज बाजार खूप आज शांत आहे आज शेड.
टांग्याला गाड, टांग्याला गाड. हो, शांत आहे.
बरं, येतील का?
येतील हो गिरेक, अकरा नंतर गिरेक चालू होता आपल्या बाजारामध्ये.
बरोबर, अकरा नंतर.
जे बाहेरचे गिरेक आहे, वासरं घेणारे ते घेता.
हो बरोबर, हो हो, अकरा बारा नंतर येतील आता बाकीचे.
आता हे कामाचे बैल आहे, हे अकरा बारा नंतर व्यापार चालू होतो.
बरोबर. तर मित्रांनो हो संपूर्ण कामाला चालू पाहिजेत आज, फुल गॅरंटी एकदम.
यांची किंमत सांगितली ना बरोबर. डायरेक्ट किती दादा?
बरोबर, हो फुल कामाची गॅरंटीच्या पहिले मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या, तर या तुम्ही खरेदी करा. इकडे बुरा शेड यांचा जोडीचा व्यवहार चालू, गावरान जोडीचा. दिले
बोनीच्या टायम बैल, बोनीच्या टायम. नाव सांगा तुमचा.
नाव सांगा.
भीमराव शिवराम. भीमराव शिवराम, भीमराव शिवराम.
अहो अरे पहिले सव्वा राहणार हो.
नाव सांगा तुमचा पूर्ण.
भीमराव शिवराम मराठे.
भीमराव शिवराम मराठे.
भीमराव शिवराम मराठे, राहणार.
चौसष्ट हजारला बैल दिली, हजार डिस्काउंट सोडले, पासष्ट हजारला व्यवहार झाला.
बरोबर,
हजार आपण डिस्काउंट दिले गाडी भाड्याचे आणि मनापासून बैल दिले. काय नाव गावाचा?
वरपाडे.
वरपाडा.
वरपाडा मारा ताप. चला मित्रांनो, व्यवहार चांगला केलेला आहे. शेतकऱ्याला पुरवडेला अशी जोडी दिलेली मित्रांनो, फुल कामाची गॅरंटी एकदम. गावरान खिल्लार, गावरान जोडे, गावरान गावरान गावरान
बैल बी पॉवरफुल आहे, बैल बी पॉवरफुल आहे, गावरान बैल आहे, मग माणसं बी पॉवरफुल आहेत.
फुल पॉवरफुल आहेत आणि माणसंही पॉवरफुल आहेत.
घेणार का ऐकणार आहे?
हो, चालेल.
विकणारे फक्त, घेणाऱ्यांनी घेणाऱ्यांनी कमी घेतले.
दहावाला जातील ना मग.
एक तास राहणार, ते कुठे जाणार नाही.